कधी कधी जेवणामध्ये काय बनवावं असा प्रश्न पडतो, तर अशा वेळी मला आठवतात झटपट होणाऱ्या साध्या सोप्या झटपट रेसिपी. या अशा रेसिपी आहेत ज्या बनवायला जास्त वेळ तर लागत नाही, पण खाताना सुद्धा फारच चटपटीत टेस्टी लागत असतात. तसंच त्या खाताना सुद्धा अगदी घरातल्या सगळ्यांनाच आवडतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की असे काय असेल बरं, तर आज मी तुम्हाला चटपटीत तिखट खायला भारी असे बटाट्याचे काप बनवून दाखवणार आहे. हे बटाट्याचे काप बनवताना जास्त वेळ लागत नाही आणि बनवण्याची पद्धत सुद्धा फार सोपी आहे. म्हणजे तुम्हाला एखादी भाजी बनवायला वेळ लागेल, पण हे बटाट्याचे काप अगदी कोणीही भुकेला पटकन बनवून खातील असे आहेत. तर अगदी सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, नंतर बनवून खाऊन त्याची चव सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बटाट्याचे काप बनवण्यासाठी मी बटाटे घेतले आहेत, तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त घेऊ शकता. हे बटाटे आपल्याला आधी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघा, या प्रकारे मी एका भांड्यामध्ये पाणी ओतून आधी हे बटाटे स्वच्छ धुतले. त्यानंतर या बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. बटाटे सोलण्यासाठी मी हे सोलाना घेतलेला आहे. एक एक करून मी या बटाट्याची साल काढून घेणार आहे. बटाट्याच्या या रेसिपी सारखीच मी वांग्याचे काप सुद्धा बनवले होते. तो व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला होता. तुम्ही त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला म्हणून आज मी खास तुमच्यासाठी हे बटाट्याचे काप बनवणार आहे. तसं तळलेले हे बटाट्याचे काप टोमॅटो सॉस सोबत खायला खूपच भारी लागतात. आता बटाटे कापताना हे जे बटाटे आहेत ते कापताना आपल्याला स्लायसरने पण कापता येतात, पण हे बटाटे मी सुरीने कापून घेणार आहे. म्हणजे बघा, या बटाट्यांच्या जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, तर मध्यम आकाराच्या चकत्या मी कापून घेणार आहे. बटाटे कापताना हे फार महत्त्वाचे आहे की बटाट्यांच्या या फोडी हे काप अशाच प्रकारे सुरीने कापून घ्याव्या. त्या अशा कापल्याने बनवून झाल्यावर मग हव्या तशा होतात. बटाटे कापल्यावर सर्व बटाटे मी भांड्यामध्ये घेतले. त्यानंतर त्यावर पाणी ओतून हे बटाटे मी हाताने चोळून धुवून घेणार आहे. त्यानंतर बटाट्यातले पाणी काढून बटाट्याचे काप कपड्याने स्वच्छ कोरडे करून घेणार आहे. आता बटाट्याचे काप स्वच्छ पुसले. आता मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी काही मसाले घेणार आहे. सगळ्यात आधी मी घेणार आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा तिखट. त्यानंतर मी घेणार आहे मॅगी मसाला. हा मसाला या बटाट्यांच्या कापांना चांगली चव आणतो. तर हे संपूर्ण पाकिट मी यामध्ये वापरणार आहे. समजा हा मसाला नाही किंवा आणखी दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला जर हे चटपटीत काप बनवायचे असतील तर मी सांगते ते मसाले तुम्ही नक्की घ्या. त्यामध्ये बघा, जिरे पावडर, धने पावडर, चिमूटभर हिंग, गरम मसाला आणि आमसूल पावडर किंवा चाट मसाला, हे मी सांगितलेले मसाले तुम्ही घ्या.
आणि हे बटाट्याचे काप बनवा, खा, नंतर मला सांगा कसे झाले. म्हणजे तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही इतके भारी हे लागतात. मस्तपैकी लिंबू पिळून किंवा टोमॅटो सॉस सोबत खायचे, फार भारी लागतात. बरं, रेसिपी तुम्ही बनवाल आणि कमेंट कराल तेव्हा बघू. आता हे मसाले मी टाकले. आता मी टाकणार आहे छोटा अर्धा चमचा हिंग, चवीनुसार मीठ. हे सगळे मसाले मी चमच्याने मिक्स करून घेणार आहे. बघा, या पद्धतीने आधी मसाले मिक्स केले. आता मी यामध्ये हे कापून कोरडे केलेले बटाट्याचे काप आहेत ते टाकून हाताने मसाले लागेपर्यंत चांगले चोळून घेणार आहे. बघा, मस्तपैकी मसाले लागले. आता हे बटाट्याचे काप 10-15 मिनिटांसाठी मी बाजूला ठेवते आणि पुढे काय करायचं सांगते. एका पसरट वाटीमध्ये मी बारीक रवा घेतलेला आहे. 1, 2 किंवा तुमच्या अंदाजाने कमी जास्त घ्या. आता या रव्यामध्ये बटाट्याचे काप दोन्ही बाजूंना चांगला रवा लावून तळायचे आहेत. गॅस पेटवून मी गॅसवर तवा ठेवला, त्यावर तेल ओतून ते पसरवलं. गॅस मी मंद आचेवर ठेवलेला आहे. आता हे जे मसाल्यामध्ये मुरलेले बटाट्याचे काप आहेत ते मी घेते, मस्तपैकी रव्यामध्ये बुडवते. रवा या कापांना चांगला लागला पाहिजे. आणि मग कमी गॅसवर ठेवलेल्या तव्यावर तेलामध्ये हे बटाट्याचे काप अलगद तव्यावर ठेवते. बघा, या प्रकारे एक एक काप घ्या, रव्यात बुडवा आणि तव्यावर ठेवा. किती सोपं आहे ना. आता बटाट्याचे काप तव्यावर टाकताना मी गॅस कमी ठेवला आहे. काप तव्यावर ठेवल्यावर मी थोडं तेल तव्यावर सोडून घेते. वाह वाह, बघा किती भारी दिसतात ना. चला, मी दोन्ही बाजू मस्तपैकी फ्राय करून घेते. हे काप तळल्यावर जास्त वेळ लागत नाही, अगदी 1-2 मिनिटातच ते तळून तयार होतात. बघा, झाले की नाही तयार. चला, आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. अशाच पद्धतीने मी दुसरे बटाट्याचे काप सुद्धा तेल सोडून दोन्ही बाजूने तळून घेते, ते सुद्धा प्लेटमध्ये वाढून घेते. बघा, बटाट्याचे काप कसे झालेत, पटापट कमेंट करून सांगा बरं. चला, आता मी हे बटाट्याचे काप आधी खाऊन पाहते. मस्तपैकी एक तुकडा घ्या, टोमॅटो सॉस मध्ये बुडवा आणि सावकाश तोंडात टाका. वा, एकच नंबर झालेत. मसाले आणि बटाट्याची चव, परत कुरकुरीत रवा, या सगळ्यांची चव म्हणजे फारच भारी. खास करून आपण स्वतः हाताने घरच्या घरी असे पदार्थ बनवतो तेव्हा ते चाखून पाहणं म्हणजे वाह. तुम्हाला जर बनवून खायची आवड असेल तर मग मला त्याबाबत जास्त सांगायची गरज नाही, तो अनुभव तुम्ही सुद्धा घेतला असेलच. चला, आता तुम्ही या प्रकारे हे बटाट्याचे काप मस्तपैकी बनवा, ट्राय करा, ते खा, मग कसे होतात त्याची चव मला कमेंट करून सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण कमेंट मात्र करत नाही. रेसिपी कशी आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
मी तुमच्या प्रतिसादाची वाट नेहमीच पाहत असते. चला आता मी उरलेले बटाट्याचे काप खाऊन माझ्या कामाला लागते. भेटूया नव्या रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.